पंचायत समिती, मालेगाव, 22 फेब्रुवारी 2025. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत महाराष्ट्रातील घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व प्रथम हप्ता वितरण देशाचे गृहमंत्री माननीय श्री अमितजी शाह साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न. महाराष्ट्रातील 20 लाख घरकुल लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत मंजुरी पत्रांचे वितरण आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण आज 22 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे गृहमंत्री श्री अमितजी शाह साहेब यांच्या शुभहस्ते व मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत दूरदृश्य प्रणालीद्वारे पार पडले. या कार्यक्रमाचे विशेष प्रक्षेपण मालेगाव पंचायत समितीत शालेय शिक्षणमंत्री नामदार श्री दादाजी भुसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. या योजनेच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले, कारण प्रथमच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत 16,125 घरकुलांना मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये 13,125 घरकुल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आणि 3,000 घरकुल शबरी आवास योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आली. आपल्या तालुक्यातील 13,125 पैकी 12,690 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी मिळाली आहे व 11,185 लाभार्थ्यांना पहिला हप्ता देखील मिळाला आहे. योजनेची एकूण मिळालेली रक्कम 16,77,75,000 रुपये आहे. या संदर्भात भुसे साहेबांनी पंचायत समितीला शाबासकी दिली. नाशिक जिल्ह्यात एकूण 1,45,727 घरकुल मंजुरीसाठी दिले गेले असताना सर्वात जास्त मंजुरी आपल्या मालेगाव तालुक्याला मिळाली आहे. याप्रसंगी भुसे साहेबांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्रक प्रदान करण्यात आले. यावेळी भुसे साहेबांनी लाभार्थ्यांना सांगितले की घराच्या कामाची गुणवत्ता उत्तम ठेवावी, जेणेकरून भविष्यातील पिढीसाठी ते उपयोगी पडेल. तसेच या कार्यक्रमात एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. योजनेत 50,000 रुपये वाढ करण्यात आली. या कार्यक्रमामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लोकांना आपले घरकुल मिळविण्याच्या स्वप्नाचा समर्पण होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि त्यांना एक चांगले भविष्य प्राप्त होईल.